नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. कापूस उत्पादक शेतकरी बांधवांनो, कापूस बाजारात आज एक ऐतिहासिक वळण पाहायला मिळालं आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कापसाच्या दराने मोठी झेप घेतली असून काही ठिकाणी कापूस चक्क 8,800 रुपयांपर्यंत पोहोचल्याच्या बातम्या येत आहेत. अवघ्या 9 दिवसात प्रति क्विंटल 1000 रुपयांची ही तेजी नक्की कशामुळे आली? हा भाव टिकणार का की पुन्हा दर खाली कोसळणार? कापूस विकण्यापूर्वी हा रिपोर्ट प्रत्येक शेतकऱ्याने पाहणे अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरात जी अचानक वाढ झाली आहे त्यामागे केंद्र सरकारचा 1 जानेवारीचा एक मोठा निर्णय आहे. सरकारने परदेशातून येणाऱ्या कापसावर 11% आयात शुल्क लागू केले आहे. यामुळे परदेशी कापूस महाग झाला आणि व्यापाऱ्यांनी आयात थांबवली. परिणामी देशांतर्गत कापसाची मागणी प्रचंड वाढली आणि पुरवठा कमी असल्याने दराने 8,800चा टप्पा गाठला आहे. अकोला जिल्ह्यातील akot ठिकाणी कापूस 8,800 रुपयांवर पोहोचला आहे. पण हे समजून घेणे गरजेचे आहे की हा अतिशय लांब धाग्यांचा आणि उत्कृष्ट दर्जाच्या कापसाला मिळत आहे. सर्वसाधारण कापसाचे दर अजूनही 8,300 ते 8,700च्या दरम्यान फिरत आहेत. तरीही गेल्या महिन्याच्या तुलनेत ही मोठी वाढ आहे. दर वाढले असले तरी बाजारात काही धोके देखील आहेत. सूतगिरणी मालक सरकारवर हे 11% शुल्क कमी करण्यासाठी प्रचंड दबाव टाकत आहेत. जर सरकारने दबावाखाली येऊन हे शुल्क कमी केले तर वाढलेले भाव पुन्हा वेगाने खाली कोसळू शकतात. भाव खूप जास्त वाढले तर कापड उद्योग नैसर्गिक कापसाऐवजी पॉलिस्टरकडे वळण्याची भीती आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये गोंधळून न जाता mazi yojana चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हा सल्ला देऊ इच्छितो. 1. तुमचा सर्व कापूस एकदम विकू नका. जर तुम्हाला 8,300 ते 8,700च्या दरम्यान भाव मिळत असेल तर तो खूपच फायदेशीर दर आहे. या दरात थोडा माल विकून नफा पदरात पाडून घ्या. 2. बाजारात आवक कमी आहे, त्यामुळे दर टिकून राहण्यास मदत होत आहे. मात्र 10,000 रुपयांच्या अफवांवर विसंबून न राहता वास्तववादी निर्णय घ्या. 3. थोडा कापूस आता आणि थोडा दर वाढीनंतर विकल्यास तुम्हाला चांगला सरासरी भाव मिळेल. मी रुचिता या विशेष बाजार विश्लेषणासह इथेच थांबते. तुमच्या भागात आज कापसाला काय भाव मिळाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.